मी Mumbai मध्ये आहे एका गिरगाव या परिसरामध्ये आणि माझ्यासोबत आहेत Dhanraj Vanjari, जे माजी अधिकारी आहेत आणि आता त्यांनी निवृत्तीनंतर आप या पक्षामध्ये आलेले आहेत आणि Mumbai चे ते कार्याध्यक्ष आहेत. आणि आपण बघत आहोत की आप हा पक्ष सध्या देशात गाजतोय. याचं कारण असं की Arvind Kejriwal मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीला तुरुंगात टाकण्यात आलेलं आहे. भाजप कशा पद्धतीने त्यांच्या सत्तेचा गैरवापर करतोय हे आपण बघत आहोत. तर सर, तुम्ही स्वतः निवृत्त अधिकारी आहात आणि केजरीवाल यांना ज्या पद्धतीने अटक झाली तर त्या अटकेमागचं खरं कारण आणि खरं कारण काय आणि पोलीस किंवा सरकारी जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्या कायद्यानुसार ही अटक योग्य किंवा अयोग्य आहे?
ही अटक अयोग्यच आहे. मी 37 वर्ष Mumbai पोलीसमध्ये असिस्टंट कमिशनर पदावरून निवृत्ती घेतलेली आहे. मी जाणू शकतो की ही जी केस आहे ही अरविंदजी केजरीवालच्या विरुद्ध यांनी लावलेली आहे. ती केस धदांध खोटी केस आहे. कुठेतरी पुरावा इकडून तिकडून मोडून आणून जबरदस्तीनं कोणाला दमदाटी करून स्टेटमेंट देऊन ते बनवण्यात आलेली केस आहे. म्हणून ही केस न्यायालयामध्ये टिकणार नाही. याचा अर्थ एकच आहे की जे तानाशाही पद्धतीचं सरकार केंद्रस्थानी आरूढ झालेलं आहे त्या हुकुमशहाला आता समजलं आहे की आपला अंत जवळ आलाय आणि त्या घबराटीमुळे त्यांनी अरविंद Kejriwal ला अटक केलेली आहे. Arvind Kejriwal सारखा निस्पृह चीफ मिनिस्टर, आज Delhi ला 3 वेळा निवडून आलेला जनप्रिय चीफ मिनिस्टर जर अशा प्रकारे तुम्ही तुरुंगात टाकत असाल आणि तेही जसं सन्माननीय सुप्रीम कोर्टाने विचारणा केली की निवडणुकीच्या आधीच तुम्ही त्यांना का अटक केलेली आहे, हीच वेळ तुम्ही का निवडली, याच्यावरून दिसतं की अरविंद Kejriwal आंपासून त्यांना भीती वाटते. कारण अल्पावधीमध्ये 9-10 वर्षाच्या कालावधीमध्ये राष्ट्रीय पक्ष झालेला आम आदमी पक्ष हा दिनदुनी रात चौगुनी पद्धतीने वाढत चाललेला आहे आणि त्याची त्यांना भीती आहे.
सर, तुम्ही निवृत्त पोलीस अधिकारी आहात, तुम्ही सेवेत असताना तुम्ही अनेकांना अटक केली असेल, परंतु आचारसंहितेच्या काळात एवढ्या मोठ्या संविधानिक पदावरील व्यक्तीला अटक करण्याची काय प्रोसेस असते? आणि
प्रोसेस एकदा आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट लागू झाला की प्रोसेस क्रिमिनल केसमधली प्रोसेस काही बदलत नाही. इतपर काही प्रसंगी आपल्याला अशा अटकेच्या वेळी निवडणूक आयोगाची परवानगी आवश्यक असते, पण निवडणूक आयोग यांच्या खिशातच असल्यामुळं त्या परवानगीची यांना काही गरजच वाटली नाही आणि धदांध त्यांनी अटक केली. बरं, एक चीफ मिनिस्टर नाही, सोरेन म्हणून जे दुसरे चीफ मिनिस्टर आहेत त्यांना पण त्यांनी तशाच प्रकारे अटक केलेली आहे. चीफ मिनिस्टर जो लोकप्रिय नेता आहे, लोक निवडणूक देऊन, इथं लोकशाही आहे, लोक निवडून देऊन एक पब्लिक मॅन्डेट ज्याला म्हणतात ते मॅन्डेट देऊन तुम्हाला निवडून देतात, तर त्या अधिकाऱ्याला, त्या चीफ मिनिस्टरला, सीईओला तुम्ही अशा प्रकारे अटक करता, हा जनतेच्या लोकशाही मताचा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे आणि जनतेला तुम्ही कसपटासारखं समजता. तुम्ही कोणाला चीफ मिनिस्टर करा, आम्ही बघा किती ताकदवर, आम्ही त्याला जेलमध्ये टाकतो. ही हुकुमशाही या देशामध्ये चालणार नाही.
सर, हे सत्ताधाऱ्यांकडून किंवा अटक करणाऱ्या एजन्सीकडून असं सांगितलं जातं की हे मद्य घोटाळ्याचं कारण पुढं केलं. तर ॲक्च्युली हा मद्य घोटाळा जो आहे तो खरा खोटा जर आमच्या वाचकांना समजून सांगा.
अहो, मद्य घोटाळा हा ददांध खोटा आहे, कारण ते शरदचंद्र शेट्टी जे त्याच्यातले आरोपी आहे, स्वतः BJPचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणाले की ते शरदचंद्र जे आहे ते ह्याच्यातले किंगपिन आहे.
बरोबर.
मग त्यांना पहिला अटक केल्यानंतर त्यांनी टोटल 12 स्टेटमेंट दिली. त्या 12 स्टेटमेंटपैकी 10 स्टेटमेंटमध्ये अरविंद Kejriwal चं नाव घेतलं नाही. मग ते उरलेली 2 स्टेटमेंट त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला जमानतीवर सोडू, आणि त्या 2 स्टेटमेंटमध्ये त्यांनी त्याची नावं जबरदस्तीने त्यांच्याकडून लिहून घेतली की अरविंद Kejriwal चं नाव तुम्ही घ्या. आणि त्यामधल्या कालावधीमध्ये जवळपास 60 करोडचे इलेक्शन बॉन्ड त्याच करून तुम्ही विकत घेतले आहे शरद रेड्डीकडून, आणि ते विकत घेतलेले बॉन्ड तुम्ही त्याच्याकडून घेतलेले खोटी स्टेटमेंट हे क्लिअर कट पुरावा आहे. उद्या न्यायदेवतेसमोर तुम्ही उघडे पडणार आहात या एजन्सी ईडी वगैरे, इतकं स्पष्ट झालेलं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही Arvind Kejriwal यांच्या अटकेसंदर्भात आपची भूमिका सांगितली आणि एक पोलीस अधिकारी म्हणून यातले चुकीचे महत्त्वाचे कंगोरे सुद्धा आमच्या वाचकांना सांगितले, त्याबद्दल आभार. दुसरा, 5 टप्प्यामध्ये इलेक्शन होत आहे. असं बोललं जातं आहे की सत्ताधारी पक्षाला, भाजपला किंवा महायुतीला पाठीमागच्या वेळेस एवढ्या जागा मिळणार नाही. तर तुमचा काय अंदाज आहे? तुम्ही पोलीस अधिकारी आहात, तुम्ही आप पक्षाचे Mumbai चे कार्याध्यक्ष सुद्धा आहात, तर एक राजकीय नेता आणि माजी पोलीस अधिकारी, तुमचा ॲनालिसिस काय आहे?
माझा पोलीस प्रशासनातला अनुभव आणि राजकारणातला अनुभव आणि आत्ता सध्या जी मी Maharashtra मध्ये फिरतोय, औरंगाबाद असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणच्या मी सभा अटेंड ज्या केल्या ना, तर महाविकास आघाडी इंडिया अलायन्स जी तयार झालेली आहे त्या अलायन्सला एवढा जबरदस्त पाठिंबा मिळतोय की परवाच्या 1 तारखेच्या 1 मेच्या कोल्हापूर नगरीमध्ये झालेल्या सभेला लाखाहून जास्त लोक हजर होते. त्याच्यातून दिसतंय की लोकांच्या मनामध्ये सत्ताधारी महायुतीबद्दल जो एक राग आहे तो राग त्या ठिकाणी स्पष्ट दिसतोय आणि लोकांना बदल हवा आहे. 10 वर्ष महागाईतून होरपळून टाकलेली जनता, बेरोजगारीने होरपळून टाकलेली जनता, GSTने होरपळून टाकलेली जनता, कशाचं काही नाही. आणि यांचे एक एक काले कारनामे, स्त्रियांवरती ज्या प्रमाणात अत्याचार वाढलेले आहेत. आता कर्नाटकमधलं उदाहरण जर तुम्ही घेतलं तर माजी पंतप्रधानाचा नातू त्यांनी इतका भयंकर गुन्हा करून जर्मनीला पळून गेला. सगळे गुन्हेगार आणायचे आणि गुन्हेगार पवित्र गोमूत्र शिंपडलं की शुद्ध होतात आणि मग राजकीय नेते होतात, असं कुठं काय राजकारण असतं का? जनतेमध्ये चीड आहे आणि म्हणून यावेळी मला वाटतं BJPला आणि त्यांचे जे काही सहकारी पक्ष असतील त्या सगळ्यांना एक आकडा म्हणजे डबल आकड्यात सुद्धा त्यांचे खासदार जाणार नाही आणि इंडिया अलायन्स 10च्या आतच राहतील आणि इंडिया अलायन्स जी महाविकास आघाडी आहे याचे कमीत कमी 37 आमदार, आजची जी फिगर आहे त्याच्याप्रमाणे जो काही एक इम्प्यूट आहे, इंटेलिजन्स इम्प्यूट तुम्ही म्हणू शकता जास्तीत जास्त, तर 37 खासदार निवडून आल्याशिवाय राहत नाही अशी संपूर्ण Maharashtra त आणि Mumbai मध्ये परिस्थिती.
म्हणजे 10पेक्षा जास्त. हे आम्हाला परत एकदा सांगा, 37 हा आकडा कोणाचा? इंटेलिजन्स
37 हा आकडा लोकांकडून जे माहिती मिळते ना त्याचा आहे.
कोणाला?
इंटेलिजन्स सुद्धा तसंच गोळा करतात. आता इंटेलिजन्स हेच गोळा करतात की लोकांचं काय म्हणणं, आता आपण इथे उभे आहोत, या दोन चार जणांना बोला तुम्हाला काय वाटतं, त्यांचे विचार समजल्यावरून जे एक निर्धारण होतं त्या निर्धारणाला पब्लिक इंटेलिजन्स मिळतं. या पब्लिक इंटेलिजन्समधून 37 हा आकडा Maharashtra त खासदारकीचा इंडिया अलायन्सचा निष्पन्न होत आहे.
सर, 2014ला सरळ सरळ मोदी लाट होती, 2019ला त्यांनी पुलवामा आणि त्यानंतर बालाकोट वगैरे झालं, हे मी असू शकेल ते.
EVM लाट आणली.
आणि यावेळी त्यांनी श्रीराम मंदिराचा मुद्दा आणलेला आहे, मोदी गॅरंटीची त्यांनी मोहीम राबवली. तर यावेळी श्रीराम मंदिराचा मुद्दा, मोदी गॅरंटी वगैरे हे
लोकांच्या ज्या श्रद्धा आहेत ना देवावरच्या, त्या अनंत काळापासून हजारो वर्षापासून आहे तशाच आहे. रामायण महाभारत आमच्याकडे नेहमी पूजनीय आहे, ते तसं राहणार. पण लोकांच्या या धार्मिक श्रद्धेचा राजकीय धंदा करण्याचं पहिल्यांदा लोकांना समजलेलं आहे की हे राम मंदिर किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी किती तुम्ही, अरे इथं बेरोजगारी एवढी आहे, महागाई केवढी झालेली आहे त्याचं तुम्ही बघा, रोजगार नाही आहे, MSc शिकलेले आता पोलीसच्या भरतीसाठी, कॉन्स्टेबलच्या भरतीसाठी इंजिनियर BE शिकलेला इलेक्ट्रॉनिक इंजिनियर अप्लिकेशन करतोय. ही परिस्थिती समाजात आहे. मग त्याला काय तुम्ही म्हणणार की तू उपाशी राहा, फक्त आमच्या बाजूला जाऊन तू श्रीराम म्हण. श्रीरामाची श्रद्धा त्याच्या मनात आहे. या लोकांनी श्रीराम डोक्यावर घेतला, पण श्रीराम लोकांच्या मनात आहे हे विसरले आणि त्या मनात असलेल्या श्रीरामाने लोकांना बुद्धी दिली की हे लोक तुझ्या धार्मिक श्रद्धेचा व्यवसाय करतात आहे, यांना धडा शिकवण्याची ही वेळ आलेली आहे. तर 2014 लाट सोडा, 2019 EVMचा घोटाळा सोडा, यावेळी जनता या सत्ताधाऱ्यांना हुकुमशाही तानाशाही पद्धतीचं सरकार चालवणाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्ही अधिकारी आहात, बरीच वर्ष शासनामध्ये काम केलेलं आहे. आपल्याकडे दोन पक्ष फोडले गेले, एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारखे मोठे नेते तिकडे घेऊन गेले भाजपला. तुम्ही असं कधी पाहिलं होतं का?
असं कधीही झालेलं नाही. मीच काय, सर्वसाधारण जनता सांगेल. तुम्ही एखाद्या 80, 85, 90 वर्षाच्या माणसाला विचारलं तर तोही सांगेल की या भारताच्या स्वातंत्र्यतेच्या इतिहासामध्ये आजपर्यंत असं झालेलं नाही. आणि हे जे लोक गेले काय ते स्वखुशीनं गेले असं तुम्हाला वाटतंय?
दमदाटी करून, त्यांना हे करून, जेलमध्ये टाकण्याची भीती देऊन आणि बाकीच्या सगळ्या आता हे घाबरट जे Maharashtra तले गेले, मग ते शिंदे गट असो की अजित पवार गट असो, कसले मराठे तुम्ही, कसलं छत्रपतीचं रक्त लॉकअपमध्ये टाकतो म्हणून टाक. आमचा Arvind Kejriwal लॉकअपमध्ये गेलाय, जाऊन बसलाय, मनोज सिसोदिया गेलेला आहे, 3 मंत्री आमचे लॉकअपमध्ये गेले. तुम्ही मला सांगा, एवढ्या या सगळ्या पक्षामध्ये आम आदमी पक्षाचा एक खासदार किंवा एक आमदार कधी फुटून यांच्याकडे गेला? काय करणार आहे? जेलमध्ये टाकतो ना टाक.
म्हणजे थोडक्यात की शिवाजी महाराजांचा जो स्वाभिमान आहे ते Arvind Kejriwal जपला, पण आपल्या मराठी ह्या तिघांनी.
अरविंद केजरीवालांनी छत्रपती शिवाजी महाराजांचाच जपलेला नाही, तर त्यांनी महात्मा फुलेंची कास धरलेली आहे की या समाजाला ज्याला 2500 वर्ष शिक्षणाविना ठेवलेलं आहे त्यांना शिक्षण दिलं गेलं पाहिजे, रोजगार दिला गेला पाहिजे, सडका, पाणी, वीज दिलं गेली पाहिजे. हे मॉडेल कोणाचे आहे? हे राजर्षी शाहू महाराजांचे मॉडेल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मॉडेल आहे, प्रबोधनकार ठाकरेंचे मॉडेल आहे.
बरोबर
आणि आज जर तुम्ही मला विचाराल की या महायुतीमध्ये येण्याचं तुमचं अट्रॅक्शन काय आहे, तर मी 5 लोकांची नावं घेतो. छत्रपती शिवाजी महाराज 1 नंबरला, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे. ज्या प्रबोधनकार ठाकरेचं मूर्तिमंत रूप तुम्हाला Uddhav Thackeray ंमध्ये दिसतंय, हे जनतेला समजलेलं आहे आणि म्हणून इथे बदल 100% होणार.
सर, आता हे शेवटचा प्रश्न हे सर, हे अजित पवार एकनाथ शिंदेंना पळून तिकडे नेलं तर त्याचा भाजपला फायदा होईल की तोटा होईल?
आता इनफ, आता काय राहिलं? हां, भाजपला त्याचा फायदाच होईल, कारण भाजप यांना निष्प्रभ करून टाकेल. तुम्ही आता निवडणुकीचा जोड्या बघा कसे लावले. जे शिवसैनिक एकत्र होते शिवसेनेला शिवसेनेच्या विरुद्ध लढवत आहे, अजित पवारला अजित पवारांच्याच विरुद्ध लढवत आहे. मराठेशाही इथली अजित पवाराच्या रूपाने असो की एकनाथ शिंदेच्या रूपाने असो, कसं संपवायची, कशी गारद करायची, हे RSS BJPचं प्लॅनिंग जेव्हा यांना समजेल, याचे डोळे उघडतील, ते परत घराकडे वापस आल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न सर.